माझं नाव सागर कळंबे, राहणार संगमनेर, शिवाजीनगर. आमच्याकडे घोड्याचे व बैलाचे सामान होलसेल रेटमध्ये भेटेल. तुम्हाला एक एक प्रकारचे सांगतो. हे बैलाचे व घोड्याचे तोडे, त्याच्यामध्ये पण प्रकार आहेत, छोटे मोठे. त्यानंतर पितळी छंबे आहेत, पितळी छंब्यामध्ये पण प्रकार आहेत. त्यानंतर ही गोंडा छंबी, हे गोंड्याचे छंबे. त्यानंतर याच्यामध्ये पण अजून एक प्रकार आहे,
दोन चार हा दोन
याच्यामध्ये पण दोन प्रकार आहेत. त्यानंतर घुंगरू मोरके आहे, गोपमध्ये ओरिजिनल. त्यानंतर बैलाचे साळ आहेत,
Double line.
Double line single line दोन्ही भेटून जातील. हा सिंगल लाईन. त्यानंतर विणलेले दांडे चाबूक आहेत. त्यानंतर बाशिंग आहेत पोळ्यासाठी खास.
मुतकुड मुतकुड दाखव.
ही पण एक चाळ आहे, विनेल चाळ. हा पण हार आहे, पाठीवरचा गोंडा हार.
पाठीवरचा गोंडा आहे बैलाच्या.
त्यानंतर काऊसाठी बेल्ट आहेत, घोड्यासाठी काऊसाठी. त्याच्यामध्ये पण प्रकार आहेत, छोटे मोठे साईज. त्यानंतर घोड्याची मोरकी आहेत.
दोन तीन प्रकारचे खडे दाखव. ती पण छोटी पण दाखव.
ओके.
काच.
त्यानंतर विणलेला कासरा आहे फुल साईज मध्ये.
मोठं
मुथुळे आहेत. त्यानंतर माठुटे आहेत,
गोंडा मोठा, डोळा मोठा,
गोंडा माठुटे डोळेवाले. त्यानंतर गोपमध्ये ओरिजिनल आहे,
काळा आणि लाल सगळं दाखवतात तुम्ही.
त्याच्यामध्ये लाल, ब्लॅक कलर,
सगळे कलर अवेलेबल आहे
दोन colour, black and red. Size भेटून जाईल छोटी मोठी. नंतर पायातल्या चाळ आहेत, त्याच्यामध्ये पण भरपूर प्रकार भेटून जातील.
ती गोप मोरखी दाखव.
हे गोप मोरखी. काय त्याच्यानंतर स्टँड रोप आहे,
जवळ जवळ खाली आवाजात
त्याच्यामध्ये पण कलर अवेलेबल आहे.
लाल आणि काळा, लाल आणि
त्यानंतर नक्षीची काठी चाबूकसाठी, साधी केसर, केसरीमध्ये पण प्रकार आहेत. ही साधी आहे, ही बिना गोंड्यावाली आहे आणि ही गोंड्यावाली आहे. त्यानंतर कंडा आहे गाळ्यामधला,
ते खोलून दाखव, असं नाही दाखवत. कलरवाले नाही ते.
गाळ्यातला कंडा.
हो, पकड देत नाही.
शंख आहे आपल्याकडे. त्यानंतर शंख आहे इथे, घुंगरू पट्टा, त्यानंतर एक पॅकेट, पिपला पॅकेट म्हणतात त्याला. यापैकी तुम्हाला कोणताही माल हवे असल्यास माझा मोबाईल नंबर 7030132306 या नंबरवर कॉल करा अथवा शिवाजीनगर संगमनेरमध्ये आमच्या शॉपला व्हिजिट द्या. तेही नसेल जमेत तर ऑनलाईन आम्ही ट्रान्सफर करू शकतो माल, कुरिअरमध्ये ऑनलाईन पोच करू शकतो.
का? कुरिअरनी. मग साधारण किती दिवसात माल ग्राहकांच्या घरी पोहोचू शकेल?
4 ते 5.
साधारणतः 4 ते 5 दिवसात माल घरी पोहोच होईल.
हे घोगर आहे बैलाच्या गळ्यामधले मोठाले.
नाही, डोळ्याच्या घंटा आहे. ही घंटी आहे बैलाच्या गळ्यामधली, मोठी आणि छोटी. ही डोळ्याची घंटी, जेणेकरून गाईच्या गळ्यात या शेळ्यांच्या गळ्यात बांधण्यासाठी योग्य असते ती. पतळ्याची घंटी आहे, टापर म्हणतात तिला.
हं, हं.
हे खराळ आहे. हे चाळ बनवण्यासाठी, हे माळी बनवण्यासाठी.
हं. बाकी इकडं सांगितलं ते माहिती आहे. बाकी सगळ्या वस्तू झाले ना?
हा सगळं दोन घेतात. हा याच्या दोन करू शकतो.
बाकी हे खोला आणि व्हिडिओमध्ये.
खोलू
हां, खोला खोला. हो.
लगाम आहे. हो, धागा.
काटाळी लागा मॅ.
हे काटाळी लगाम आहे.
नाचकामाच्या घोड्यासाठी असं
हो, नाचकामाच्या घोड्यासाठी. हे पितळी लगाम टांग्याच्या घोड्यासाठी.
ही काढणी सवारीसाठी काढणी असते स्पेशल विणलेली. त्यानंतर आहे घोड्याच्या मोरख्या, या छोटी मोठी साईज सगळी भेटून जाईल तुम्हाला. त्यानंतर हे घोड्याच्या पायाचे मोजे.
बस.
घेऊन.
खोला बरं, हे खोला बरं, हे खोला. हं. बाकी जीन राहिला ना का?
हा जीन राहिला नाही, जीन आणतो तिकडनं.
हा घोड्याचा जीन आहे. जीन मध्ये पण दोन प्रकार आहे. हा पहिला प्रकार हा गादीचा जीन आहे. त्यानंतर हा वाला हा फळीचा जीन आहे.
आतमध्ये पळे लाकड.
आतमध्ये फळी आहे ह्याला, त्याला गादी येते, याला फळी आहे. त्यानंतर घोड्याची गादी बसण्यासाठी असते. याच्यामध्ये पण भरपूर प्रकार भेटून जातील तुम्हाला.
पैसे.
त्यानंतर आपल्याकडे रेशीमचा आणि सुताचा फुल स्टॉक आहे.
एक एक दाखव ना बंडल.
हे रेशीम आहे 12 mm, 10 mm. त्याच्यानंतर ब्लॅक कलरमध्ये आहे 8 mm मध्ये. त्याच्यामध्ये व्हाईट कलर पण भेटून जाईल तुम्हाला. त्यानंतर मध्ये 4 mm मध्ये पण रेशीम आहे आपल्याकडे. 4 mm आहे.
हात जोड.
सुतामध्ये प्रकार आहे, ह्याच्यात पण कलर भेटून जातील तुम्हाला.
मग जर ग्राहकांना काही नवीन नवीन वस्तू जर पाहिजे असतील त्या किंवा त्यांच्या बैलांच्या साईजनुसार, तर त्या ऑर्डरप्रमाणे बनवून भेटतील, द्याल का त्यांना तुम्ही?
हो.
देऊ ना आपण.
अजून काय? होलसेलचा माल आहे सर्व.
आपल्याकडे एवढ्या प्रकारामध्ये होलसेलसाठी स्टॉक अवेलेबल आहे. ज्या व्यापाऱ्यांना होलसेल किंवा रिटेलमध्ये माल पाहिजे नसेल त्यांनी माझ्याशी संपर्क करा.